हॅलो मित्रांनो, मनी ट्रॅव्हल्सच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे माझ्या.
हाय गाईज,
आज सुट्टी होती, माझा मित्र अखिल ह्याला पण सुट्टी होती. दोघंजण आमच्या बायकोला घेऊन नॅशनल पार्कला आलो इथे असं वाटलं की एकदम भेटेल सर्व, भंडाऱ्यापेक्षा जास्त गर्दी आहे इकडे.
नॅशनल पार्कला आलो. <laughs> सायकलच नाही भेटते आता.
सायकल पण नाही, तिकीटला पण एवढी गर्दी आहे मनाची. दोन वेळा जाऊन आलो, आता तिसऱ्यांदा चालू आहे सायकल बघायला. भेटली तर ठीक, आता परत चालू जावं लागेल आम्हाला. बघूया आजचा दिवस आपल्याला इथेच काढायचा आहे.
आणि एक रेकमेंडेशन आहे, जर तुम्हाला यायचं आहे नॅशनल पार्कला तर वीकडेजला या, वीकेंड्सला नको या,
हां, अजिबात नका येऊ,
कारण खूप गर्दी असते.
काहीच भेटणार नाही तुम्हाला आणि कुठल्या स्पॉटला तुम्हाला नीट बघायला पण नाही भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा दिवस आम्ही गर्दीमध्ये कसा घालवते तुम्हाला दाखवतो नक्की. आणि आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ठीक आहे, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
Hello guys, finally आम्हाला सायकल भेटले 2 तास लाईन लावल्यानंतर. फ्रेंड्स येत आहेत. हॅलो अखिल, वाघ वाघ फायनली भेटले. कुठलं आता सगळेजण. ठीक आहे, बघूया कान्हेरी केवला जातोय, किती वेळात पोचतो बघू. हॅलो गाईस, थकलो आता, अर्धा रस्ता आम्ही पार केला आहे.
बाबू,
आता थोडं ब्रेक घेतला इथे, लिंबू पाणी वगैरे, थोडं पाणी नाश्ता करतो बाबूच्या दुकानामध्ये. बाबू तुझं नाव काय रे? शुभम. शुभम नाव आहे, मस्त सर्व्हिस करते. अखिल तू बता अभी, how you feel?
मैं क्या बताऊँ, मैं तो यही रिकमेंड करूँगा कि एक बार एक्सपीरियंस ज़रूर लेना नेशनल पार्क का, काफ़ी अच्छा एक्सपीरियंस है. और दूसरी बात, लोगों को यहाँ पे, हाँ, लोगों का यहाँ पे थोड़ा धंधा पानी भी है तो उनका भी थोड़ा आमदनी हो जाएगा, उनको भी हेल्प हो जाएगी थोड़ा.
एक्सरसाइज करके आओ.
बाकी नेचर्स का व्यू मिलेगा आपको अच्छा अच्छा. पिकनिक स्पॉट टाइप है ये, पिकनिक मनाने आ सकते हो फैमिली के साथ, फ्रेंड्स के साथ, अपने लवर के साथ. काय छोटू, येणार ना तुझी गर्लफ्रेंड सोबत?
तो इथंच राहतो.
<laughs> इथेच राहतो. मग पटवली की नाही?
चलो
लिंबू पाणी पिऊन इम्प्रेस करतो. <laughs> हाय गाइस, हम लोग पहुंचने वाले थे कैनरी केव, लेकिन बीच में थक गए साइकिलिंग कर करके। सो हमने एक छोटा सा शॉर्ट ब्रेक लिया है। जैसा कि आप सब देख सकते हो, वड़ा पाव खा रहे हैं हम लोग। वड़ा पाव मुंबई की जान, और ये समोसा पाव खा रही है। सब लोग कुछ ना कुछ खा रहे हैं। मतलब बोलने का मतलब ये है कि हम सब भूखे हैं, साइकिल चला के थक गए, इसलिए यहाँ पे हमने ब्रेक लिया। आप सब देख सकते हो यहाँ का व्यू, ये छोटा सा नदी बह रहा है। यूजुअली ये बहुत, क्या बोलते हैं उसको, भरा हुआ रहता है, बट पता नहीं बारिश का टाइम है फिर भी ये खाली क्यों लग रहा है। होपफुली ये भर जाएगा थोड़े दिनों में।
आप लोग कमेंट करो, फिर आ जाएगा।
And one thing for sure, मैं आपको रिकमेंड करना चाहूँगा, आप यहाँ पे वंस इन अ वाइल एक बार आना आपको ज़रूरी है। यहाँ पे नेचर का व्यू बहुत अच्छा मिलेगा आपको। पीछे पब्लिक देख रही है, हम ब्लॉगिंग कर रहे थे और यहाँ पे मेरा थोड़ा सा उनको देख के कॉन्फिडेंस डाउन हो गया, बट कोई बात नहीं, चलता है, ये फर्स्ट टाइम है हमारा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, बाय बाय, टेक केयर।
इकडचा व्ह्यू बघा मित्रांनो, पाऊस पडला तरी पाणी खूप कमी आहे इकडे. लोकेशन खूप मस्त आहे. एकदा नक्की या पावसामध्ये नॅशनल पार्कला. फक्त विकेंडला नका येऊ, वीकडेजला या, क्राऊड खूप असतं. किल.
अभी अभी तो आप आए थे, फिर से आ गए आप.
हम फिर से आ गए.
बताता हूँ, ये हमारा वड़ा पाव खत्म होने आया है। लेकिन बैग में और है, बहुत ज़्यादा लगी तो खत्म कर देंगे।
हॅलो गाईस, कान्हेरी केव्जला का आम्ही गेलो ना, थकलो, टायमिंग संपायला आला म्हणून. इथं एक तुम्हाला दाखवतो, खूप डेंजरस जागा आहे. हे बघा, वडाचं झाड आहे इथे, कोणीच नाही, ग्राउंडसारखं आहे. आणि इथे झाडावरती यांनी अशा दगडी लटकवून ठेवल्यात. काय ते माहीत नाही, पण कशासाठी लटकवून ठेवल्यात काय माहीत नाही, पण काहीतरी असेल, यांच्या देवाचं काहीतरी आहे किंवा अजून काहीतरी असेल. इथे नागाचं वारूळ पण आहे. यांच्या इथे देवाचं काहीतरी आहे वाटतं. हे बघा, खूप मस्त जागा आहे, पण तेवढीच भयानकही वाटते बघून.
चला जाऊया इथून पटकन, कारण माझी पण फाटायला लागली आता इथे.
सो इसी के साथ नेशनल पार्क से अलविदा लेने का टाइम आ गया है.
हॅलो गाइस,
सब लोग बहुत ज़्यादा एग्जॉस्टेड हो गए हैं क्योंकि हमने बहुत बहुत सारी चीज़ें की, स्पेशली साइकिलिंग, जिससे कि काफ़ी ज़्यादा थक गए हम लोग, बट मज़ा भी उतना ही आया.
चल के चल के,
ऑल टोटल काफ़ी अच्छा एक्सपीरियंस था. एक बार तो ज़रूर आना चाहिए वीकेंड्स में, महीने में एक बार या 2 महीने में एक बार, स्पेशली बारिश में बहुत सही लोकेशन है. तो इसी के साथ अब हम जा रहे हैं घर पे.
लाइक करो,
आज का दिन का trip खत्म.
thank you for watching, Love you, bye bye, take care,
bye bye,
enjoy your day.
अरे मेरे को साथ का सपना भी बोलता था.